उदय असतो श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, कुलदेवी रेणुका माता की जय. श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आहे नवरात्रचा पहिला दिवस आणि आज होत आहे घटस्थापना. एकदम साध्या सरळ एकदम सोप्या पद्धतीने मी ही घटस्थापना तुम्हाला दाखवलेली आहे. ज्या प्रकारे मी साध्या सरळ याच्याने करते, कारण आमच्या घरी घटस्थापना होत नाही, आमच्या घरी फक्त अखंड दिवा प्रज्वलित होतो. तर अशाच रीते मी तुम्हाला घटस्थापना न दाखवता म्हणजे साध्या सरळ पद्धतीने मी ही पूजा मांडणी तुम्हाला दाखवलेली आहे. जे कोणी दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असतील त्यांना देखील अशी मांडणी केली तरी चालेल. जिथे आपल्याला स्थापना करायची आहे तिथे आपल्याला जागा स्वच्छ करून पाटावरती लाल कलरचं आसन टाकून नंतर तिथे आपल्याला देवीचा फोटो किंवा तुमच्याकडे देवीची मूर्ती असेल तर ती कशा रीते स्थापित करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर अशा रीते तुम्हाला इथे कपडा अंथरून व्यवस्थित स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय काय सामग्री लागणारी आहे ते सांगते. बघा, दिवा घ्यायचा आहे आपल्याला, हळद कुंकू अक्षदा घ्यायचे आहे, फुलं घ्यायचे आहे, नारळ घ्यायचे आहे. फळामध्ये तुमच्याकडे जे फळ अवेलेबल असेल ते घ्या. एक कपडा घ्या हात साफ करण्याकरता आणि आपल्याला कलश भरण्याकरता पाणी लागेल, नागवेलचे पानं लागतील, आपल्याला सुपाऱ्या लागतील, त्यानंतर आपल्याला एक एक रुपयाचे दोन कॉईन लागतील. एवढी सर्व सामग्री आपल्याला पाहिजे. आणि नैवेद्यासाठी आपल्याला साखर आणि गणपतीच्या नैवेद्यासाठी आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम आपल्याला कोणतीही स्थापना करण्याच्या आधी, कोणतीही सेवा करण्याच्या आधी दीप प्रज्वलित करायचा असतो. तर बघा, मी इथे जे जे सामग्री घेतली आहे तेवढी सामग्री घेतली तरी चालते आणि तुम्हाला एकदम व्यवस्थितरित्याच करायची असली तर तुम्ही नियमाने सुद्धा करू शकतात. सर्वप्रथम तुम्हाला दीप प्रज्वलित करायचा आहे. पूजा केव्हाही चालू करण्याच्या आधी दीप प्रज्वलित करायचा. इथे मी अखंड दीप प्रज्वलित करणार नाही, एक दुसरा दीप प्रज्वलित करणार आहे, कारण मांडणी करताना आपण अखंड दीप प्रज्वलित केला तर तो आपल्याला हलवता येणार नाही. तर आपल्याला पूजा दिव्याच्या साक्षीमध्ये करायची आहे, त्यासाठी सर्वप्रथम मी इथे दीप प्रज्वलित करत आहे.
बघा, दीप प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम पूजा करायची असते ती गणपती बाप्पाची असते. केव्हाही कोणतीही पूजा सुरुवात करताना म्हणजे कोणत्याही पूजेची सुरुवात ही आधी गणपती बाप्पाच्या पूजेवरून होत असते. आता इथे मी देवीचा फोटो ठेव शीर्ष येत नसलं तर तुम्ही ओम गण गणपतये ह्या मंत्राचा जाप करा. पण सर्व पूजा चालू करण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या कपाळाला कुंकू आणि हळद लावायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला आचमन करायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम वासुदेवाय नमः असं म्हणून तुम्हाला पाणी तीन वेळा ग्रहण करायचं आहे असा आणि एक वेळा हात धुवायचा आहे. हे तुम्हाला दीप प्रज्वलित करण्याच्या आधीच करायचं आहे. त्यानंतर दीप प्रज्वलित करायचा आहे, मग गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. बघा, मी विड्यावरती तांदूळ ठेवले होते, त्याच्यानंतर मी तिथे एक रुपया ठेवला आणि त्यावरती गणपती बाप्पाची स्थापना केली आणि हळद कुंकू त्यांना आपल्याला व्हायचं आहे. बघा, मी तुम्हाला इथे सांगत आहे, जर का तुम्हाला कुलदेवीची स्थापना करायची असली, तुम्ही टाक ठेवत असले तर तुम्हाला इथे कुलदेवीची स्थापना करायची आणि इथे गणपती बाप्पाची स्थापना करायची आणि जी इथे ह्या साईडला अखंड दीप प्रज्वलित करायचा आणि नैवेद्य तुम्ही मध्ये दाखवू शकता. जर का तुमच्याकडे टाक असलं तर, नाहीतर फोटो ठेवला तर तुम्ही अशा रीते गणपती बाप्पाची स्थापना करू शकतात. आणि तुम्हाला गणपती बाप्पाची स्थापना साईडमध्ये करायची असली थोडीशी तरी चालते, हरकत नाही, उजव्या साईडला करू शकता तुम्ही. आपल्याला इथे हळद कुंकू पुष्प अर्पण करून गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बघा, केव्हाही पूजा करताना जेव्हा आपण तुपाचा दिवा लावतो तो दिवा आपल्याला देवाच्या उजव्या बाजूला म्हणजे आपल्या डाव्या हाताला आणि देवाच्या उजव्या हाताला असा लावायचा असतो. आणि जेव्हा आपण तेलाचा दिवा लावतो तो दिवा देवाच्या डाव्या बाजूला लावायचा असतो, म्हणजे आपल्या उजव्या बाजूला लावायचा असतो. याच्यामध्ये मी आता अखंड दीप स्थापित करणार आहे. तर अखंड दीप स्थापित करण्याच्या आधी मला इथे अष्टदल बनवायचं आहे. अष्टदल बनवून घ्यायचं, थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्यानंतर त्यांना असे व्यवस्थित हे करून घ्यायचे. बघा, खूप सोपं आहे, कोणाकोणाला नाही जमत, प्रयत्न करून पहा, काहीच नाही, एक वेळा करून पाहिलं तर तुम्हाला लगेच लक्षात येईल. आणि नाही करता आलं तर तुम्ही यूट्यूबवरती किंवा हां यूट्यूबवरती व्हिडिओ सर्च केले तरी देखील त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती मिळेल. एक सरळ बोट वरती घ्यायचा आहे, एक खालच्या बाजूला घ्यायचं, एक साईडमध्ये. हे मी माझ्या हिशोबाने बनवलं, पण बघा एक वरती घ्यायचं, एक खालती, एक इथे, एक ह्या बाजूला, म्हणजे चौफुल्लीसारखं बनवून घ्यायचं. तसंच दुसरं चौफुल्लीसारखं बनवायचं. बघा हे असं. आणि आता हे भाग एकत्र करून घ्यायचे, हे बघा असे, हे असे, ह्या प्रकारे तुम्हाला अष्टदल बनवायचा आहे.
तांदूळ जे असताना तांदूळमध्ये थोडीशी हळद मिक्स करून घ्यायची आणि नंतर मग हे बनवायचं. आणि ह्या अष्टदलचं हे पूर्ण आठ असतं आहे, तुम्ही काउंट करून घ्या, म्हणजे आठ होतात हे पूर्ण. ह्या पाकळ्या ज्या होतात त्या अशा रीते तुम्हाला ह्या करायच्या आहे. इथे बघा, देवीची स्थापना करत असताना किंवा पाठाला सुरुवात करत असताना जेव्हा आपण मांडणी करतो तेव्हा मनामध्ये नामस्मरण चालू द्या. मनामध्ये सतत नामस्मरण यायलाच हवं. तुम्हाला मनामध्ये तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे किंवा किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नवार्ण मंत्र मनातल्या मनात चालू राहू द्या. हळदी कुंकाने इथे आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे अष्टदलचं. व्यवस्थित पूजन करून घ्या आणि मनामध्ये तुमचं नामस्मरण सतत चालू द्या. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचं नामस्मरण तुम्ही चालू राहू द्या. आणि बघा, साडी घालूनच पूजन करायचं हे मी तुम्हाला मांडणी करून दाखवत आहे म्हणून मी ड्रेस घातलेला आहे. बाकी साडी घालून, हातामध्ये बांगड्या घालून, कपाळाला कुंकू लावून, डोक्यावरती पदर घेऊन व्यवस्थित स्वच्छ आसनावरती बसून तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. आई भगवती ही नवरात्रमध्ये आपल्या जवळच असते आणि देवशक्ती म्हणजे देवीची जी शक्ती असते ती नवरात्रीमध्ये खूप जास्त असते ह्या पृथ्वीतलावरती. बघा, इथे तुम्हाला दीप स्थापित करायचा आहे आणि दीप जेव्हा आपण प्रज्वलित करतो तेव्हा आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. ओम दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दनम दीपहर्तु मे पापम दीपं ज्योती नमोस्तुते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. इथे आपला अखंड दीप ह्या प्रज्वलित झालेला आहे. बघा, ह्या दीप नवरात्रीच्या नऊ दिवस अखंड जळतो म्हणजे अखंड तेवत असतो. आणि विशेष म्हणजे आपल्याला ह्या दिव्यावरती लक्ष द्यावं लागतं. काही अशी काळजी असते ती आपल्याला ह्या दिव्याची घ्यावी लागते. आपल्या जितक्या सेवा असतात त्या ह्या दिव्याच्या साक्षीत होत असतात. आपल्याला अखंड दिवा ह्या कायम असा तेवत राहो आणि आपल्या मनामध्ये ही देवीची भक्ती अखंड राहो याचं हे प्रतीक म्हणजे ह्या अखंड दिवा. आणि अखंड दिवा ह्या आपल्या घरामध्ये माता शक्ती रूपामध्ये आलेला असतो आणि ह्या दिवा आपल्याला खूप अशा प्रचंड अशा आशीर्वाद देत असतो किंवा आपल्यामधल्या ज्या नेगेटिव्ह एनर्जी आहे त्या दूर जातात आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला प्राप्त होत असतात ह्या दिव्याच्या ज्योतीने. बघा, आता इथे आपल्याला दिव्याला कुंकू लावून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर आपण हळद लावून घेऊ. आपल्याला व्यवस्थित अशी दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दीपपूजन आपलं इथे होत आहे. आपल्याला व्यवस्थित अशी दीपपूजन करून घ्यायचं आहे. दिवा ज्या प्रकारे अंधारामध्ये उजेड करतो तसाच दिवा आपल्या जीवनामध्येही उजेड करत असतो. तो आपल्या मनामध्ये भक्तीची ज्योत हे अखंड तेवत असतो आणि आपली जी सेवा आहे ती आई भक्ती आपली जी सेवा आहे ते आई भगवतीच्या चरणी रुजू करत असतो. इथे आपल्याला फुलं अर्पण करायचे आहे. एकदम साध्या सरळ आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही मांडणी दाखवत आहे. बघा, अशा रीतेही तुम्ही मांडणी करू शकतात. इथे दिवा आपला व्यवस्थित प्रज्वलित झालेला आहे. दिव्याला नमस्कार करून घ्या आणि सुरुवात आपण करू आता मंगल कलश स्थापनेची. मंगल कलश स्थापना आपल्याला इथे इथे आपल्याला कलश स्थापना करायची आहे. बघा, आपल्याला एका डिशमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, जास्त नाही, थोडेसेच घ्यायचे. तुम्हाला म्हणजे तुमच्या हिशोबाने. आता माझ्या इथे ह्या साईडला जागा व्यवस्थित आहे, पण कलश ह्या उजव्या बाजूला स्थापित झाला पाहिजे देवीच्या. म्हणजे आपण त्यांच्याकडे तोंड करून बसतो तर आपला डावा हात आणि देवीच्या उजव्या हाताला ह्या कलश आपल्याला स्थापित करायचा आहे. कलशाच्या वरच्या बाजूला विष्णू भगवंताचा वास असतो, गळ्याजवळ महादेवाचा आणि खालच्या बाजूला ब्रह्मदेवाचा वास असतो. मध्ये असते जलतत्व म्हणजे जलदेवता आणि आपण नारळ ठेवतो ते साक्षात मंगलाचं प्रतीक श्रीफळ म्हणजे सुख शांतीचा प्रमाण देणारा म्हणजे ह्या कलश. त्यावरती आपण स्वास्तिक बनवता म्हणजे सर्व शुभ आणि सर्व मंगल घडून आणणारा तो ह्या कलश असतो. मंगल कलश भरल्याने आपल्या जीवनाचं मंगलच होत असते. बरेचसे लोक कायम मंगल कलश भरत असतात आणि बरेचसे लोक नाही भरत. ज्यांना मंगल कलश कायम भरून ठेवायचा आहे ते आतापासून भरून ठेवू शकतात. नवरात्रीमध्ये तुम्ही सुरुवात केली मंगल कलश स्थापनेची तरी चालेल आणि मंगल कलश स्थापना ही आपल्या घरामध्ये झाली तर खूपच उत्तम असते. बघा, इथे मी मंगल कलश स्थापना करत आहे. त्याआधी आपण इथे मंगल कलशला कुंकवाने स्वास्तिक बनवून घेऊ. मंगल कलशवरती थोडंसं कुंकवामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं, कारण त्यांनी व्यवस्थित आपण त्याच्यावरती स्वास्तिक बनवू शकतो. अशा रीते आपल्याला इथे स्वास्तिक बनवून घ्यायचं आहे. बघा, आपल्या आयुष्यामध्ये बरेचशा अशा वस्तू असतात ज्या आपल्याला मिळू शकत नाही, पण देवभक्ती केल्याने, आई भगवतीची सेवा केल्याने आपल्याला जे समाधान मिळत असते ते त्याचंच प्रतीक असते की आपण जी सेवा केली त्याने आपल्याला खूप समाधान लाभत असते. आणि नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजे देवीच्या विविध रूपांची. बघा, जे मंगल कलश भरतील त्यांनी इथे आंब्याचे पानं ठेवले तरी चालेल, कारण विड्याचे हे जे पानं असतात ते लवकर खराब होऊन जातात, जास्त टाईम टिकत नाही. पण आपण जे आंब्याचे पानं ठेवतो ते आंब्याचे पानं खूप टायमापर्यंत चांगले राहतात. तुम्हाला मंगल कलश तुमच्या घरामध्ये स्थापित करायचा आहे तर तो देखील म्हणजे तुमच्या देवघरामध्ये स्थापित करायचा आहे तर तो देखील तुम्ही देवीच्या उजव्या बाजूला ठेवा. आणि मंगल कलशातलं पाणी तुम्ही दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारी बदलू शकतात. आणि जेव्हा तुमच्या नारळाला तडा जाईल ते नारळ मंगळवारी बदलवायचं आणि दुसरं नवीन नारळ त्याच्यामध्ये ठेवायचं. कारण नारळामध्ये एक अशी शक्ती असते की आपल्या घरात केलं तर ते नारळसुद्धा आपल्या जीवनातले जे कष्ट असते ते स्वतःवरती घेत असते, म्हणून त्याला तडा जात असतो. आणि तसं झाल्यानंतर नारळ बदलून टाकायचं आणि दुसरं नारळ ठेवायचं. बऱ्याचशा लोकांच्या घरामध्ये नारळाला कोंबसुद्धा येतात, म्हणजे नारळाचं ते जे झाड उगत असतं ते रोपटं तुम्ही तुमच्या दारामध्ये हे करून ते पण व्यवस्थित उगवू शकतात. खूप शुभ संकेत असतात हे. अशा रीती तुम्हाला इथे नारळाला ठेवून कलशाची व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. विड्याचे जे पानं आहे त्यालासुद्धा तुम्हाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, फुलं तुम्हाला अर्पण करायचे आहे. इथे तुमची कलशस्थापना संपन्न होते. मंत्रस्तोत्राने कलशस्थापना आपण जे करतो ते खूप मोठ्या पद्धतीने असते, कारण प्रत्येक वस्तूचे मंत्र असतात. आपण खालती तांदूळ ठेवतो त्याचेसुद्धा मंत्र असतात, त्यानंतर आपण कलशात पाणी टाकतो त्याचेसुद्धा मंत्र असतात, आपण नारळ ठेवतो त्याचेसुद्धा मंत्र असतात, म्हणजे विविध याचे मंत्र असतात. पण आपण साध्या सरळ भावाने जी सेवा करत असतो तेही आपली आई भगवती स्वीकार करत असते. कारण आई भगवतीला आपली जी इच्छा आहे किंवा आपलं जे मन आहे हे सर्व दिसत असते. आपण फक्त निस्वार्थ भावाने तिची सेवा करत आहे हे तिला खूप आवडते. आणि साध्या सरळ भावाने सेवा करायची, आई भगवतीला माफी मागायची जी तुम्ही पूजा मांडणी करत आहे तिथलची. इथे बघा मी देवीला नैवेद्य ठेवत आहे. आता भरीव चौकोन बनवायचा आणि त्यावरती नैवेद्य ठेवायचं. बघा पहिल्या दिवशी आपल्याला तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजे जी पहिली माळ राहील तेव्हा आपल्याला तुपाच्या नैवेद्याचा आईला नैवेद्य दाखवायचा आहे. इथे मी तुम्हाला व्हिडिओ बनवताना केळाचा आणि साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथे पूजा मांडणी करायची आहे. तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे असतील तरी देखील अशी मांडणी केली तरी चालेल. तुमच्या घरामध्ये घट स्थापित नाही होत असणार तर अशी रीते तुम्ही स्थापना करून रोज तुम्ही नवाण्णव मंत्राची माळ किंवा दुसऱ्या ज्या काही सेवा करत असणार किंवा उपास करत असणार तरी देखील अशी मांडणी केली तरी चालते. इथे मी नैवेद्य देवीला दाखवला. त्यानंतर बघा आपल्याकडून न कळत अशा काही चुका घडू नये म्हणून देवीची क्षमा प्रार्थना नेहमीच मागायची. काळे कपडे परिधान करायचे नाही आणि विशेष करून मनामध्ये नामस्मरण नवदुर्गा माताच्या नऊ दिवसात करत राहायचं. आई भगवती आपल्याला कोणत्याही रूपामध्ये केव्हाही प्रसन्न होऊन काय आशीर्वाद देतील काही सांगता येत नाही. आता बघा, अखंड दिवा, आपण जो अखंड दिवा लावलेला आहे त्याची आपल्याला कशी काळजी घ्यायची आणि तो तेवत राहावा त्याची कशी काळजी घ्यायची. जेव्हा आपण अखंड दिवा लावतो त्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर जायचं नाही. मी असं म्हणत नाही की तुम्ही नोकरी वगैरे सर्व सोडून द्या आणि तुम्ही घरीच बसा, असं नाही. जेव्हाही तुम्ही घराच्या बाहेर जाणार तेव्हा आधी तुम्ही दिवा चेक करा, त्याच्यामध्ये तेल आहे की नाही. त्याच्यामध्ये म्हणजे जे आपलं आपण दिवा लावतो आणि दिव्याला जे काजडी येते ते आलेली आहे का, आणि जर दिव्याला काजडी आली असेल तर काय करायचं. बघा, एक दुसरा दिवा घ्यायचा आणि एक वात घ्यायची. वात आपल्याला दोन पदरी घ्यायची आहे. अखंड दिव्याकरताही आपल्याला सव्वा हाताची वात घ्यायची आहे, ते पण दोन वातीची एक वात बनवलेली पाहिजे. हे मी इथे तुम्हाला फक्त दाखवलं होतं म्हणून मी छोटी वात घेतली आहे. जेव्हा मी मांडणी करेल तेव्हा अखंड दिव्यासाठी मोठी वात घेईल. आता बघा, ही काजडी जे येते ते काजडी आपण काढताना बऱ्याच वेळा दिवा विझत असतो. तर सर्वात आधी एक दुसरा दिवा घ्यायचा, त्याच्यात तेल घ्यायचं आणि त्या दिव्याला ह्या अखंड दिव्यावरतूनच प्रज्वलित करायचं आणि ह्या दिवा आता इथे साईडमध्ये ठेवून द्यायचा. आणि मग नंतर तुमच्या दिव्यामध्ये जी काजडी आली असेल, म्हणजे जे फूल आलं असेल ते तुम्हाला काढायचं आहे आणि वात वरते करायची, कारण तसं नाही केलं तर तुमचा दिवा केव्हाही शांत होऊ शकतो, म्हणजे केव्हाही विझू शकतो. त्याआधी तुम्हाला ते काजडी काढायची आहे. बघा, आई भगवतीच्या दिव्यामध्ये बरेचसे वेगळे वेगळे चिन्ह हे येत असतात. आपण जशी स्वामीची सेवा करतो तेव्हा कसे एखाद्या वेळेस फूल बनतं, एका वेळा चंद्र बनतो, असे वेगळे वेगळे चिन्ह दिव्यामध्ये येत असतात. आणि खरंच आपली सेवा जशी जशी देवीला पावत असते तसे तसे चिन्ह हे आपल्या दिव्यामध्ये येत असतात. तर तुमच्या दिव्यामध्येही तसं होत असेल, पण तरीही आपल्याला ती काजडी काढायला हवी, कारण ते नाही काढली तर दिवा केव्हाही शांत होऊ शकतो. तर अशा रीते दुसरा दिवा तुम्ही प्रज्वलित करा आणि तिथे तुम्ही तो दिवा जसा बनवला आहे आपण तो पेटवा आणि त्यानंतर तुम्ही दिव्याची काजडी काढा. तर अशा रीते ही छोटीशी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आली होती. तुम्हाला ती कशी वाटली नक्की मला सांगा आणि आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करायलाही विसरू नका. आणि बघा, घटस्थापना करण्याच्या आधी म्हणजे घटस्थापनेची वेळ जी आहे ती तुमची आहे बाराच्या आतमध्ये, म्हणजे दुपारच्या आधी बारा वाजण्याच्या आधी तुम्हाला घटस्थापना करून घ्यायची आहे. नैवेद्य आरती वगैरे सर्व तुमची व्यवस्थित झालेली पाहिजे. बाराच्या नंतर जमलं तर नकाच करू, बाराच्या आधी स्थापना करून घ्या. आणि विशेष करून तुमच्या ज्या सेवा वगैरे आहे त्या पण तुम्ही नियमाने करा. जितक्या होईल तितक्या लवकर तुम्ही सेवा करा. दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असणार तोही लवकर करा. आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ विशेष करून राहू काळामध्ये केला तर त्याचं विशेष फळ हे आपल्याला मिळत असते. आणि त्यानंतर आता बऱ्याचशा लोकांना प्रश्न असे येतात, बऱ्याचशा लोकांना आता असा प्रश्न येतो की घटस्थापना ही केव्हा करायची? तर आपल्या देवघरातील सर्व देवांची नियमित पूजा करून व आई भगवती म्हणजे आपली कुलदेवीची पूजा झाल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर, नैवेद्य आरती झाल्यानंतर घटस्थापना करायची. जे घटस्थापना करत असतील त्यांच्यासाठी हे सांगत आहे. घटस्थापना कशी करायची यामध्ये आपल्याला वेगळ्या वेगळ्या भागामध्ये वेगळ्या वेगळ्या रीती दिसतील. म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने घटावर ताम्हण ठेवून त्यात अक्षता भरून त्यावर म्हणजे त्या ताम्हणामध्ये नागवेलीचे दोन पाने ठेवून त्यावर आपली कुलदेवीचे टाक किंवा मूर्ती ठेवून म्हणजे झोपलेल्या स्थितीमध्ये ठेवून घटावर स्थापना केली जाते. वैदिक पद्धत आणि शास्त्रोक्त पद्धत खरी हीच आहे. सुतक किंवा वृद्धी असल्यास घटस्थापना करावी का आणि कशी करावी? यामध्ये दोन पर्याय आहे. सुतक किंवा वृद्धी आल्यास घटस्थापना करता येते. नवरात्री संपण्याच्या आधी ज्या दिवशी किंवा ज्या माळेला सुतक किंवा वृद्धी संपत असते तर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही घटस्थापना करू शकतात. उदाहरण करता नऊ दिवस किंवा सात दिवसापर्यंत सुतक आहे आणि त्यानंतर म्हणजे नऊ दिवस, सात दिवस किंवा पाच दिवस किंवा तीन दिवस किंवा एक दिवस याप्रमाणे जर का तुमचं सुतक फिटत असलं तर तुम्ही स्थापना ही करू शकता. याचा उल्लेख धर्मसिंधू व निर्णय सिंधू ग्रंथामध्ये सुद्धा आहे, तसेच दाते पंचांगमध्ये सुद्धा असे सांगितलेले आहे. तर तुम्ही म्हणजे तुम्हाला नवरात्री लागण्याच्या म्हणजे जशी आता नवरात्र बसणार आहे आणि नवरात्र बसून दोन दिवस झाले आणि तिसऱ्या दिवशी तुमचं सुतक फिटलं तर पाचव्या दिवसापासून सुद्धा तुम्ही स्थापना ही नवरात्रीची करू शकतात, म्हणजे आईला बसवू शकतात. तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे तशा प्रकारे तुम्ही घटस्थापना करू शकतात. आणि ही जी मांडणी दाखवली आहे मी, ही एकदम साधी आणि सरळ आहे, म्हणजे अशी सुद्धा तुम्ही मांडणी करू शकतात. तर झालेली सेवा आई भगवतींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.